घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
अजून तर कोणाही विचारत नाही, पण पक्षाचे आदेश तंतोतंत पाळणं हे आमच्या कार्यकर्त्यांचं काम आहे. पक्षाचे आदेश, आता मी जत आमदार झालो होतो, माहिती आहे तुम्हाला? जत आमदार होताना जत मतदारसंघातला सगळं झालं, निवडून आलो, चांगल्या मताने निवडून आलो. पण पक्षाने सांगितलं तुला मिरज जायला लागेल, आम्ही मिरजला गेलो. पक्ष जे सांगतील, जे काम करायला सांगतील, जे आदेश पाळतील, पक्ष सांगेल, पक्षश्रेष्ठी सांगतील, ते तंतोतंत पाळले जाते. त्यामध्ये नाही, मी काय म्हटलं, महाराष्ट्रात देशात कुठे पण टाकलं तर आम्हाला काय, पक्षाने आदेश दिले की आम्ही उठलो.
सोलापूर.
पक्षाचे आदेश प्रति पक्षाचा आदेश दिला की आम्ही काही बघत नसतो, सुटलो.
चलो, धन्यवाद.
हा? काय केलं, पक्षाचे आदेश प्रति म्हणायचे तर अग्रीमेंट नाही.